आज जरा ऑइल पेंटमुळं घरात रंग केल्यासारखं वाटायला.
ना जरा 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 स्मेल, नरड्यात जरा खरखर.
वास वास नाही नाही छान वाटायला लागलं <laughs> ऑइल पेंट लावल्यामुळे.
हा प्रकार.
कालपर्यंत तर काय तसं ऑइल पेंट नव्हतं, त्यामुळे काय वाटलं नाही, पण ऑइल पेंटमुळे आज असा भारी वाटायला लागलो. दाराचा रंगही एकदमच फ्रेश झाला, मस्त झाला. टॉयलेट तर एकदमच पांढरं शुभ्र दिसायला लागले. मुळात ते पांढरंच आहे आणि त्यात ते सगळं पांढरं शुभ्रच दिसायला लागलं. छान झालेत काचा. पूर्वीचं घर कसं होतं आणि आता एकदम किती चेंजेस झाले. होय की बाई, किती ते डाग, किती काळपट झालं होतं.
लई लई म्हणजे काय ते विचारून नाही.
<laughs>
खाली बघितल्यावर तर घर नवा असं वाटलं
बघा की. आणि हे चिटकू पिटकू ह्यातलं निम्म सामान खरं तर आता जाणारच. होय, बाहेरच पडणार ते आता ह्यातलं काढायला. छी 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 छी. <laughs> पूर्वीची स्टाईल ही कपाटांची, कपाटात भिंतीत कपाटं करायची, त्याला काही अर्थ नाही, काही नाही.
हल्ली कोणी काढत बघा असं काय.
नाही उपयोगच नाही ते असलं काही, भिंतीत कपाटं हे ते काही उपयोगच नाही ते,
नाही ते हेच बंद झाली ते.
पद्धतच बंद झाली. आणि पा चार आणि पाच हजारात रेडीमेड चांगली मिळतात आजकाल. हे कोण करत बसणार ढीगभर पैसे घालून. सगळा पसारा तर काय लिमिटच्या बाहेरच, छोटं मोठं चिटकू मिटकू प्लास्टिक आणि पोतं भरून गिफ्ट केलेले आयटम लोकांनी लोकांनी गिफ्ट केलेल्या पोतं भरून आहेत.
होय होय. हा.
आम्ही कुणाला गिफ्ट केल्या तर त्यांच्या घरात कचराच ओरडूनच घ्यायचा आम्ही. त्यामुळे काय करायचं हा इतका मोठा प्रश्न आहे. अबा बाबा, कलर मस्त झाला पण खरं मला वाटतं हे पिवळं झाल्यावर तर आणि भारी दिसेल. होतं ते सगळं आता काय नुसते कोपऱ्याला ते ठेवलेत, कारण ते आतून आहे ना सगळं कनेक्शन सगळं केलेलं, म्हणून ते पुसून जरा वर ठेवून द्यायचं एवढंच. आता मी सगळे डी व्ही डी वगैरे सगळे होते ते सगळे काढ, काय उपयोगाचेच नाहीत आता ते. पण आता बांधकाम हे रंगकाम काढल्यावर मला असं वाटायला लागलं की मी काय नाही काय एवढं घाबरली <laughs> रंगकाम काढायला, आधीच काढायला पाहिजे होतं. कलर एकदमच फ्रेश छान झाला हो, मस्त वाटायला लागला. सव्वा तीन वाजले, आत्ता आंघोळ झाली आणि आत्ता जेवण झालेलं आहे. मस्त वाटतोय कलर.
गुलाबी कलर होता तो गेला आता, छान वाटतंय. इकडे येल्लो आणि इकडे हा फेंट येलो, मस्त. आणि एक दाखवायचं आहे मुद्दाम म्हणजे खिडक्या उघडल्यावरती किती मस्त म्हणजे मस्त मस्त ना फुले दिसतायत बघा, सुंदर. वा वा वा, खिडक्या उघडल्यावर किती छान वाटायला लागले. पण आपण ह्या खिडक्या उघडत नाही डासांसाठी. हे पूर्वीच्या केलेल्या ह्या जाळ्या पूर्वीच्या पद्धतीच्या. पसारा पसारा आणि पसारा. आणि एक दाखवायचं आहे म्हणजे हे ह्या खिडकीच्या आतमध्ये बघा, ॲक्च्युली ही वाळवी आहे आणि वाळवी ही ॲक्टिव्ह नाही आहे. म्हणजे मागे मध्ये मी एकदा सगळं करून घेतलं होतं पेस्ट कंट्रोल, त्यामुळे ही ॲक्टिव्ह नाही आहे. आत्ता घरात कुठेही ॲक्टिव्ह वाळवी नाही आहे, पण हा उद्योग केलेला वाळवीनं आज लक्षात आला, कारण ही खिडकी पण उघडली जात नाही. तर त्यामुळे हे आता प्रकरण नवीन, ही ॲक्टिव्ह वाळवी नाही. पेस्ट कंट्रोल पूर्वी केलेलं आहे दोन वर्षापूर्वी, त्यामुळे तेव्हा ती मेली. आता ह्या वेळेला काही पेस्ट कंट्रोल वगैरे करायची लागलं नाही, कारण एकही झुरळं नाही, एकही मुंगी नाही. जे काय आहे ते बाहेर आता आमच्याकडे बागच आहे म्हटल्यावर असणार ना मस्तपैकी. तर अशापैकी सुंदर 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 बाग, छान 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 छान. चला आता हा पसारा. आणि गंमत म्हणजे मी तुम्हाला एक दाखवणार होते की हा बघा, ही कपाटं रिकामे केलेली आहेत आणि त्यामुळे हा कस किती पसारा निघालेला आहे. आता हा पसारा आवरायचा म्हणजे निम्म ह्याच्यातला आता खरंच मी काढून टाकणार आहे. सगळे देव वगैरे आज सगळे खाली आलेले आहेत. ही सगळे जुनी कपाटं सगळं आता कसं काय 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 आवरायचं काय सगळं अवघड आहे बघा. शीचे हे कपाटं रिकामं करायचं म्हटलं की असं एवढ्याशा कपाटात हा एवढा पसारा होता. किती किती कपा कप्पे जेवढे जास्त तेवढे पसारा जास्त, थोडक्यात म्हणजे. ठीक आहे, चला आता आवरा. ही लाईटची बटणं काळी झालीत की ही स्वच्छ नाही होणार?
होणार की, हे केलंय बघा.
कुठली बघूया.
हे इकडची.
अरे वा, स्वच्छ नवीन झाली की.
होय की हो.
थिनर वापरायचं.
काय वापरायचं?
थिनर.
म्हणजे नेलपेंट रिमूव्हर ना?
हा.
मीच तेच म्हटलं मगासपासून नेलपेंट रिमूव्हरचा का वास यायला लागला इथं?
हा बघा ह्याचा.
हां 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 नेलपेंट रिमूव्हर. अच्छा, प्रत्येकाच्या घरात असतेच. अरे वा, ही चांगली गोष्ट आली, चकचकीत झालं की हो.
हा.
मस्त. तो लाईट लावा बरं तेवढाच, बघूया तेवढंच. हां, तो ए तिकडचा ते, हां तिथं त्या शेजारचं नाही दिसत नाही. <clears throat> तिकडच्या बाजूला दाखवूया दुसऱ्या याला. हां, नेलपेंटसारखाच वास यायला लागला की. हळू, शॉक नाही बसणार. नेलपेंट रिमूव्हरनं घरात प्रत्येकाच्या घरात असतंच की, बायकांच्या घरी. त्यांना केलं तर चालेलच की. झालं की हे बरंच स्वच्छ.
किंवा नॉर्मली हाताला लागलेलं असं स्वच्छ होतंय.
हां.